नमस्कार. पस्तुरीच्या रसिक प्रेक्षकांना वृंदा आशयचा अगदी मनापासून नमस्कार. आपण सध्या आहोत माझ्या अत्यंत जिव्हाळ्याच्या ठिकाणी, अर्थात ईशावास्यमधल्या बागेमध्ये. ही जास्वंदाची फुलं जी गणपतीला अतिशय प्रिय आहेत, त्याच्या पाठीमागे शिवशंकरासाठी लागणारा बेल आहे आणि ही आहे माझी सायली, जी मला कवितेचं वेड लावते. फक्त सायलीच नाही, सगळीच झाडं मला खूप आपलीशी वाटतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण माझं सगळ्यात आवडतं झाड जर कुठलं असेल तर ते म्हणजे निष्पर्ण झाड. आहा, आत्ताच एक फुलपाखरू इथे येऊन गेलेलं आहे, पण कॅमेऱ्यात त्याला घेण्याआधीच ते पळालेलं आहे. हरकत नाही. आपण आलेलो आहोत आता या कमळांच्या झाडाकडे. सध्या त्याला फुलं नाहीत, पण आपण नेहमी जी सुंदर सुंदर फुलं पाहतो ती याच टबांमध्ये येत असतात. आज मी तुम्हाला खास भेटायला आलेली आहे ती या नीलपुष्पासाठी. अर्थात आपण आलेलो आहोत लिलीच्या फुलाजवळ. लिलीचं फूल एक विलक्षण अशी आस्था आणि ओढ मला स्वतःला या फुलाबद्दल आहे. का कदाचित नाही सांगता येणार. कदाचित मराठी काव्याचाही तो प्रभाव असू शकतो, कारण मलाच काय, लिलीचं फूल पाहताना माझ्याच नव्हे तर माझ्या आधीच्या पिढ्यातल्या लोकांना सुद्धा आठवतात ते पु.शि. रेगे, अर्थात पुरुषोत्तम शिवराम रेगे. मराठी साहित्यामधलं एक असं नाव जे तत्वज्ञानात्मक पद्धतीने सुद्धा विचार करतं आणि तितकंच ते संवेदनशील आहे. त्यांनी लिहिलेले मराठी कथा, कादंबऱ्या, नाटक, त्यांनी खरं म्हणजे ना, केलेल्या असं म्हणवत नाही, त्यांना स्फुरलेल्या कविता आणि त्यांनी लिहिलेली समीक्षा सारच कसं फार सुंदर आणि विचार करायला लावणारं आहे. ते आपल्या रत्नागिरीचे. आणि हो, येत्या 17 फेब्रुवारी रोजी त्यांचा स्मृतिदिनसुद्धा आहे. हे लिलीचं फूल पाहिलं की मला आठवते त्यांची अगदी सुप्रसिद्ध कविता लिलीची फुले. लिलीची फुले तिने चुंबिता डोळा पाणी मी पाहिले, लिलीची फुले आता कधीही पाहता डोळा पाणी हे साकळे. काय संवेदनशीलता आहे या कवितेवरती. खरं म्हणजे वेगळं काही बोलावंच लागू नये इतकी ही कविताच स्वतः बोलकी आहे. प्रेमाची तरलता, नाजूकपण, सार सार काही ती व्यक्त करून जाते. श्रीकृष्णार्पणमस्तु. मला हे लिलीचं फूल आकर्षक वाटण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे या फुलाचा असलेला निळा रंग मला कृष्णाची आठवण देतो आणि याबरोबरच यामध्ये मत्स्यावतारी कृष्ण देखील आहे. अर्थात लिलीच्या या टबामध्ये मासे सोडलेले आहेत, काही गप्पी मासे आहेत छोटे छोटे, आणि त्याचबरोबर याच्यामध्ये सकर फिश आणि गोल्डन अल्गी इटर असा पण मासा सोडलेला आहे. खरं म्हणजे मला मघाशी आल्या आल्या तो मोठा झालेला मासा दिसला. आता त्याला आपल्या पानांमध्ये यायला, म्हणजे पानांमागे तो दडला असेल, त्याला कॅमेऱ्यामध्ये यायला आवडेल का नाही मला पण काही कळत नाही आहे. बघूयात, शोधूयात आपण. पण माहिती आहे, मी आल्या आल्या तो मला मोठा मासा दिसला आणि मला काय वाटलं, या इथे आहे आज नीलपुष्प आणि मत्स्यराज. या इथे आहे आज नीलपुष्प आणि मत्स्यराज. मला वाटते खरोखर हो भेटेल मला कृष्ण आज, कृष्ण आज.
बघूयात वाट आपल्या कृष्णाची. असाही तो कुठून दिसतो? तो दिसतो सृष्टीतल्या फुला पानांमधून, रंगांमधून. आणि खरं सांगू, या पाण्यामध्ये जे आकाशाचं प्रतिबिंब दिसतं आहे ना, त्या प्रतिबिंबातून, त्या आकाशातून, त्या नीलवर्णातून, त्या नीलरंगातून, त्या गगनातून, या साऱ्या सृष्टीतून तोच गवसत असतो. घेऊयात त्याचंच दर्शन, करूयात त्यालाच वंदन. श्रीकृष्णार्पणम अस्तु.